आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राज्यातील स्त्रियांच्या सुरक्षेला प्राधान्य, मंत्री आदिती तटकरे. निर्भया पथक अधिक गतिमान करणार, गृहराज्यमंत्री डॉ. पंकज भोयर. राज्यातील माता भगिनींच्या सुरक्षेला राज्य सरकारचे सर्वोच्च प्राधान्य असल्याचे प्रतिपादन महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले. तर प्रत्येक जिल्ह्यातील निर्भया पथक अधिक गतिमान करणार असल्याचे राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर म्हणाले. येथील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समिती सभागृहामध्ये पोलीस प्रशासनातील विविध विभागांचा आढावा श्रीमती तटकरे व डॉक्टर भोयर यांनी संयुक्तरित्या घेतला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, शहर डीवायएसपी श्रीमती प्रिया पाटील, गृह डीवायएसपी श्रीमती सुवर्णा पत्की उपस्थित होते. श्रीमती तटकरे म्हणाल्या, पीडित महिलांसाठी असणाऱ्या मनोधैर्य योजनेची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. तसेच या योजनेची वयोमर्यादा कमी केली आहे. भरोसा सेल, निर्भया दामिनी पथकाच्या अधिक सक्षमीकरणासाठी जिल्हा वार्षिक योजनेमधून निधीची मागणी करावी. जिल्ह्यात वन स्टॉप सेंटरची संख्या वाढवण्याबाबत शासनाकडे प्रस्ताव द्यावेत. सायबर क्राईमला रोखण्यासाठी पोलीस विभागामार्फत अधिक प्रयत्न व्हायला हवेत, अशी अपेक्षा व्यक्त करून मनोधैर्य योजनेची काही प्रकरणे प्रलंबित आहेत का, अशी विचारणा केली. तर डॉक्टर भोयर म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्यात पोलिसांसाठी ठिकठिकाणी गृहसंकुले उभारण्यात येत आहेत. मानवी वाहतूक, अनैतिक प्रतिबंध बाबत चिंतन व्हावे, तसेच याचे प्रमाण कमी कसे होईल याबाबत पोलीस विभागाने दक्ष राहावे. राज्य शासनाने लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून महिलांना अधिक स्वातंत्र्य दिले आहे. मात्र महिलांची आर्थिक प्रश्नापेक्षा सामाजिक सुरक्षा महत्त्वाची आहे. ही सुरक्षा सांभाळण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. महिला पोलिसांनी विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थिनी तसेच महिलांसोबत अधिक संवाद वाढवावा, अशी सूचना करून भरोसा सेलचे कामकाज चांगले असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तत्पूर्वी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती स्वाती यादव यांनी कोल्हापूर इचलकरंजी शहरात पोलिसांसाठी उभारण्यात येत असलेल्या गृहसंकुलाबाबत सीसीटीव्ही कॅमेरे, महिला अत्याचार गुन्हे माहिती तसेच जिल्ह्यात कार्यरत असलेली निर्भया पथके, भरोसा सेल, महिला कक्ष आदींबाबतचे पीपीटीद्वारे सादरीकरण केले. यावेळी पोलीस विभागातील इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
महाराष्ट्रामध्ये शासनाच्या अनेक लाडक्या बहिणी आहेत. ह्या लाडक्या बहिणींना ज्या पद्धतीनं आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करतोय त्याच पद्धतीनं त्यांना इतर संरक्षण देखील मिळालं पाहिजे. हा उदात्त हेतू ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे, त्या महाराष्ट्राच्या सरकारचं देखील आहे. आज त्याच संदर्भात कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना ह्याकरिता विशेष कार्यरत असणाऱ्या आमच्या निर्भया पथकाचा आढावा ह्या ठिकाणी घेतला आणि निर्भया पथकाच्या माध्यमातून, भरोसा सेलच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त जनजागृती विशेष करून आमच्या महिला भगिनींकरता, आमच्या छोट्या मुलींकरता व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त सुरक्षितता प्रदान करावी ह्या संदर्भात आढावा बैठक घेतली. आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा पासनं जेव्हापासनं साधारणतः देवेंद्रजी फडणवीस हे ह्या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि गृह विभागाची जबाबदारी सांभाळली तर अनेक गृह विभागाचे प्रकल्प आपण संपूर्ण राज्यभर राबवितो आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील अनेक गृह विभागाचे प्रकल्प, मी त्याचा देखील आढावा घेतला, त्याचे देखील प्रकल्प पूर्ण झाले आहे. काही एक दोन प्रकल्प आहेत ते अपूर्ण आहेत, ते देखील येणाऱ्या काळात लवकरात लवकर पूर्ण होतील. अत्याचाराचे प्रमाण वाढते याच्यावरती नाही, आपण जर का आढावा त्याचा घेतला, आपण त्याची आकडेवारी जर बघितली तर आपण ते नियंत्रित करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी तो आकडा नियंत्रित आलेला आहे, परंतु येणाऱ्या काळात निश्चितपणे अजून आपली यंत्रणा मजबूत करून जास्तीत जास्त संरक्षण आपण नागरिकांना देऊ.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.